धर्मवीरच्या प्रचंड यशानंतर आता dharmaveer 2 मुक्काम पोस्ट ठाणे हा शिवसेनेचे नेते आणि दिवंगत ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाचा ट्रेलर काहीच दिवसांपूर्वी रिलीज झाला. मोठ्या धूमधडाक्यात हा सोहळा मुंबईत पार पडला. अनेक मान्यवरांनी या सोहळ्याला हजेरी लावली होती. अगदी सलमान खान ते मुख्यमंत्री ते मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतले बरेच दिग्गज या सोहळ्यात उपस्थित होते.
कोणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग. आईला लालच आहे की. मला वाटलं होतं माझं भगवं असेल.
मात्र या ट्रेलरमधील एका संवादाविषयी विरोधकांनी आक्षेप घेतलाय. तर आनंद दिघे यांचे पुतणे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख Kedar Dighe यांनी देखील संताप व्यक्त केलाय. आनंद दिघे यांच्या हिंदुत्वाचा एकनाथ शिंदे आणि dharmaveer 2 चित्रपटाच्या टीमकडून अपमान होत आहे. स्वतःला मोठं दाखवण्यासाठी शिंदे हे आनंद दिघे यांना लहान का दाखवत आहेत, असा सवाल Kedar Dighe यांनी एक्सच्या एका पोस्टमधून उपस्थित केलाय. तसंच एका मुलाखतीत देखील Kedar Dighe यांनी मुख्यमंत्र्यांना काही सवाल केलेत. Kedar Dighe म्हणतात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका मुलाखतीत आनंद दिघेंचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे झाल्याचं सांगितलं होतं. याचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. मग आता निवडणुका डोळ्यासमोर असताना आनंद दिघेंच्या मृत्यूचं खरं गूढ बाहेर काढू असं म्हटलं जातंय. याला काय म्हणायचं, असा प्रश्न Kedar Dighe यांनी शिंदेंना विचारलाय. इतकंच नाही तर गेली 22 वर्ष तुम्ही गप्प का बसलात, असा सवालही केदार यांनी मुख्यमंत्र्यांना विचारलाय.
तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार.
दरम्यान ट्रेलरमध्ये शेवटी हा डायलॉग ठेवण्यात आला आणि त्यावरच Kedar दिघेंनी आक्षेप घेतल्याचं पाहायला मिळतंय. तर पुढे ट्विटमध्ये Kedar Dighe म्हणतात, तर मुळात दिघे साहेबांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा प्रचार प्रसार दिघे साहेब करत होते. मग दिघे साहेब कुणाच्याही हिंदुत्वाच्या मध्ये कशाला येतील आणि ते शिंदेंना का सांगतील, असं ट्विटही Kedar दिघेंनी केलंय. दरम्यान मुंबईतल्या वरळीत dharmaveer 2चा ट्रेलर सोहळा रंगला होता. अगदी मोठ्या थाटात हा सोहळा पार पडला. अनेक दिग्गजांनी या सोहळ्याला हजेरी देखील लावली होती.
चित्रपटाचा दुसरा भाग करताना जबाबदारी दुपटीनं वाढली होती, कारण प्रत्येकाला वाटतंय अरेच्या दिघे साहेब तर चित्रपटाच्या शेवटी गेलेत, पुढं काय, आता चित्रपट कसा असेल. तर दिघे साहेब जाण्याचा प्रसंग फक्त तुम्ही सगळ्यांनी पाहिला, पण दिघे साहेब गेले असं आपल्या कोणालाच म्हणता येणार नाही, कारण दिघे साहेब आजही आपल्यातच आहेत. आणि हे कित्येकदा माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या तोंडून आम्ही स्वतः ऐकलेलं आहे. ज्या ज्यावेळी मी त्यांनी आम्हाला या चित्रपटासंदर्भात पहिल्या भागाला दुसऱ्या भागाला वेळा दिल्या, तर त्या त्यावेळी ज्या ज्यावेळी दिघे साहेबांचा विषय निघाला त्या त्यावेळी एकदाही असं झालं नाही की शिंदे साहेबांच्या डोळ्यात पाणी आलं नाही, रवी फाटक साहेबांच्या डोळ्यात पाणी आलं नाही, नरेश म्हस्के, प्रताप सरनाईक, आमचे संजय शिरसाट साहेब या सगळ्यांनी खूप मदत केली चित्रपटाचा विषय पुढे आणायला. भरत शेठ गोगावले आमचे इथं बसले, त्यांचीही पात्र आहेत. चित्रपट खूप वेगळ्या पद्धतीनं उलगडत जाणार आहे. माझी खासियतच आहे, आधीचा माझा मुळशी पॅटर्न असेल, देऊळबंद असेल, सरसेनापती हंबीरराव असेल, प्रत्येक चित्रपट मी नॉन लिनियर पद्धतीने लिहितो आणि तो ज्यावेळी नॉन लिनियर पद्धतीने लिहिला जातो त्यावेळी प्रेक्षकांची उत्कंठा जास्तीत जास्त पद्धतीने वाढते. पार्ट 2ला ते आम्ही केलंय.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.